मी योगा करून येईपर्यंत सोहमने की नाही तयारी करून ठेवली इथं की नाही. काय माहिती, विचित्र होतं सोम हे ना, याची चव पण वेगळीच आहे बीटरूटची, म्हणून मी याचा रस काही बनवला नाही, फेकून दिले कचऱ्यात. हे बटाट्याची भाजी, हे सगळं सोमने तयारी करून ठेवले, पण कचरा तुम्ही इथंच टाकला साहेब.
हे चांगलं आहे.
हं? चांगलं आहे, चांगलं आहे. ते जरासं काढून टाकतं एवढं. फ्रीझरमध्ये होतं रे ते. कचऱ्याच एक डबा आहे, त्याच्यात टाकायचं. मी योगा करत होते तेवढ्यात आणि करून ठेवलं. आवरलं नाही मी, योगा झालेला आहे. यांना लागले भूक, कारण की योगा मी let केला आहे. आणि बघा डोश्याचं पीठ, सोमला पाहिजे होते डोसे, त्यामुळे की हे डोश्याचं पीठ आलेलं आहे चांगलं फुगून. एवढं पण नाही, पण बऱ्यापैकी फुगलं आहे. इकडे बनवलं आहे सांबर. आणि सोहमने इकडे तयारी करून ठेवली सगळे कांद्या वगैरे सगळं कापून. बनवली मी आता चटणी, फोडणी घालायची आहे अजून. आणि की नाही आवळ्याचा रस बनवायचा होता मला, बीटरूटचा वगैरे, ABC juice, पण त्याचं काही बनलं नाही, आवळा खराब निघाल्यामुळं. आवळा नाही, बीटरूट खराब निघालं. तर हे असंच आपण खायचं आहे आता. ठेवूया त्याला. आणि याला पण झाकून ठेवूया. आणि आता कुरकुरी आधी भाजी फोडणी घालते बटाट्याची. तर माझ्यासाठी रेडी आहे सगळं. की मी डाळ जराशी चण्याची डाळ आणि जराशी उडदाची डाळ फोडणीला घालूया बटाट्याला, ते छान लागते. सो फ्रीजमध्ये डाळ आहे बघ, उडदाची डाळ आहे बघ समोर खिडकी दरवाजामध्ये, दरवाजामध्ये बघ. हे बटाटे मी कशासाठी केले माहिती आहे सोमू एवढे? हे नाही का पफ, काय ते पफ, काय काय असते ते पफ असते, काय बटाटा पफ काय म्हणायचं त्याला? अरे काय म्हणायचं ते तरी सांग.
आलू पफच की.
हां, आलू पफ हे करायसाठी. पण कढीपत्ता आणला नाही तो कढीपत्ता बनव. एकच काम करायचं नाही, अर्धवट काम नहीं करने का, पूरा का पूरा करने का. उसमें देखो डब्बा है बघ समोरच्या. अरे हे दिवाळीच्या आधी आणलेला हा कढीपत्ता बघा, अजून आहे, फ्रेश आहे. चला आपण फोडणी घालूया चण्याची डाळ, जराशी जराशी उडदाची डाळ, आणि मग आपण घालूया याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, मोहरी, जिरं, कढीपत्ता, नंतर मिरची, तर असं परतली पाहिजे डाळ अशी. आपण घालूया याच्यामध्ये मिरची एवढी सगळी सुमू तिखट होणार नाही. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये आणि कांदा. कांदा काय आपल्याला जास्त परतायचा नाही आहे, जरासा असा व्हाईटिश झाला, ट्रान्सल्युशन ट्रान्स काय म्हणायचं रे,
ट्रान्सलुसेंट असते.
हां तसा झाला ना, कधीतरी उच्चार चुकायचा, लोक चुका करत बसतात. थोडंसं हिंग आणि हळद, बाकी काही मसाला घालत नाही मी. आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी घालते, कारण की नाही हा जो बटाटा आहे ना हा एकदम असा हा नवीन बटाटा आहे, त्यामुळे पाणी शोषून घेतो, एकदम कोरडा होतो तो. मी जरा मोठा मोठाच कापलाय. थोडंसं पाणी आणि आता आपण टाकूया आपले बटाटे.
एवढं सगळं
तेच की पफ करूया म्हणाले उरलेल्या बटाट्याचं.
सेम थोडी असतं त्याचं.
तर तिखट घालायचं थोडं. यो ये बटाटे सोले ही नहीं आपने. ॲक्च्युली एक बटाटा फुटला होता, ते तू बघितला नसेल. आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. झालेला आहे आपला मस्त आलू मसाला. आपल्याला शिफ्ट करूया इकडं. इकडं आता मी फोडणी घालत आहे थोडा कढीपत्ता. डॉलला आमच्या लई भीती वाटते फोडणीची. मोहरी, जिरं आणि हिंग. तुम्ही डाळ पण ह्याच्यामध्ये घालू शकता, मी घातलेलं नाही आहे, आता ठेवून दिली मी म्हणून नाही घातले.
आपली बघा बटाट्याची भाजी रेडी आहे, चटणी रेडी आहे. आता आपण इकडे करूया डोसा. हे सगळं पटापट ठेवून देते. गॅस चालू करा, तवा गरम करा, पटापट डोसे करून घालूया पोरांना. बघू शकता पीठ. कसला डोसा पाहिजे सोम? पातळवाला पेपर डोसा. चला, माझ्याकडे की नाही तो आपला भिडाचा तवा पण आहे, पण तो लई उशीर लागतो गरम व्हायला. तर आपण ह्या भाकरीच्या तव्यामध्येच करूया. त्याला गरम करून घेते.
चपातीचा तवा.
होय, चपातीच्या, भाकरीच्या नाही, <laughs> चपातीच्या. आता आठवडाभर भाकरीच केल्या ना जास्तीत जास्त गावाकडं, ज्या सगळ्या आईतीन आलेले त्याच्यामुळं. आधी तेल टाकूया, तवा गरम झालाय, पुसून घ्यायचं आणि मग की नाही पाणी टाकायचं. शूटिंग करायला आमचे साहेब. <laughs> शूटिंग करायचं म्हणजे लय जीवावर येते त्यांच्या.
एक्झॉस्ट ऑन कर की.
आवाज येत नाही बाबा. त्यात तूप पण टाकू शकता बरं का. पहिला डोसा आहे तरी चिकटला नाही. पहिला थोडा परत चिकटू शकतो. आणि हे आहे आमच्या साहेबांचं ताट. त्यांना लागले भूक, त्यामुळे देऊया लगे लगेच. बाई, चटणी मी ह्याच्यात का वाढली? अहो, सांबर वाढायचं तुम्हाला. ते वाढण्याच्या गडबडीमध्ये की नाही मी चटणी फुलपात्रात वाढली. आणि हे आहे सांबर. ही आपली बटाट्याची भाजी.
हे असं मस्त आज आपलं ताट रेडी आहे. चला आता तुमच्यासाठीच देते मी. माझ्या लेक इकडं अजून झोपलेली आहे. साहेब नाश्ता करताय, सोम आंघोळ करतोय. ते दोघं करतील का सोबत करा तू. त्यांना लागली भूक. भूक लागली म्हणजे वेळ झाला ना.
जरा मीठ कमी झालं. असं कट करायचं जरा.
आता आणि काय हॉटेलाची स्टाईल आणि काय करू सांगा. असं कट करायचं, असं गोल करायचं, त्रिकोण करायचं, ते करून बघायला लागतंय किती वेळ लागतो ते काय लागतं ते. काय ते सोपं नाही अहो. तुम्ही कट करून खाऊ शकता ना, एक हॉटेल आहे तरी ठीक आहे तसं. बघू शकते किती छान अगदी कुरकुरीत झाला हा डोसा. हो घ्यावा एवढा. हा
ते हा तू केलेला आहे.
<laughs> हे बघा नवीन शेफ आलेले आहेत. म्हणे की असं ठाकठाक गॅस भास करावं तर आता हे भाजू दे डोसा. असं थोडी असते ते, एवढं सोपं आहे ते डिझाईन करणं. झालं नाही तर तवा झाला कुठं जरा सांगा बरं मला. तुम्ही तो परतला परतला मग चिकट तो चिकटून असा कलर यायच्या अगोदरच तुम्ही त्याला काढला त्याचं हे काढा आता तो दुसरा घाला. त्याला आवडत नाही कुरकुरीत डोसा आवडतोय सोहमला.
मी प्रयोग करतोय का?
प्रयोग तुमचा एवढं सोपं आहे का ते? एवढं डिझाईन बनवून <laughs> ते ताटात म्हणून बनवला मग अशी त्रिकोण चौकोन तव्यात बनवा बघा.
त्याला तवा तसा ह्याचा पाहिजे.
ते काय म्हणतात ना, जाने ना तशा टाईपचं आहे ते.
जमते का बघा सगळं?
ते काय सांगू नका मला. तुम्ही माझं आजकाल जेवण चांगलं नाही म्हणाला, त्याचं काय? सगळीजण नावं ठेवायलाय, तुम्ही नावं ठेवायलाय, सोम नावं ठेवायलाय. तू काय म्हटले आमच्या मेसचं व्हरायटी असतात.
माझं म्हणणं तसं नव्हतं ग.
हे बघा काय झालं माहिती आहे काय, सांगते तुम्हाला काय झालंय.
खूप अरे हे काय?
नवीन डोसा. हा सोम काय म्हणालाय, आमच्या मेसमध्ये रोज भाकरी करत नाही, व्हरायटी असतात.
तसं नव्हे, काय कोबी.
डॉली ऐक माझा आधी, डॉली काय म्हणते की म्हणे आमच्या मेसची डाळ वा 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 म्हणे भारी, ह्याच्यापेक्षा भारी असते.
हम्म.
ह्याच्यापेक्षा भारी नाही म्हटली, लई भारी असते बोलली.
माझं
मी म्हटलं माझी खाऊन तरी बघ, ऐक माझा आधी पूर्ण.
माझं काय म्हणणं,
बाबा काय म्हणतात, हा आमच्या इथं चांगलं जेवण असते. मग मी माझंच खाऊन मोठं झालं असेल की जेवण.
तसं नव्हे मी.
अरे मिठाचं पाणी घालायला पाहिजे.
हा,
हा आता तर तुम्हाला सगळं
मिठाचं पाणी
साधं
सगळं माहिती आहे म्हणतो तरी डोसा कसं करायचं.
साधं पाणी घालाय, मिठाचं नाही कुठलं पाणी.
तुझं काय म्हणणं?
माझं काय म्हणणं होतं, कोबीचीच भाजी बनवली 2 दिवस कंटिन्यू, म्हणून म्हटलो का तसं भाजी आम्ही कोबीची नुसतं असते.
रे पट्ट्या बदलू नको लगेच.
बाकी तसं होय, बाकी माझं असं काय म्हणणं नव्हतंच की.
तर इकडं जाऊया. आता ह्यांनी काय केलंय, हां ह्यांना सगळं माहिती आहे, म्हणजे ठाक ठाक करायचं. बघूया काय ठाक ठाक करून बनवतात बघतोच. दाबा मध्ये मधलं पण, मध्ये पण आहे बघा जाड जरा. हां
बघून बघून करायचं ग.
लय हुशार तुम्ही बाबा. आता मी जातो गावाला, जातो माहेरी, तुम्ही बघू बघून करा आणि आम्ही कसं ते करा.
ते वाटीनं करतात, अशी वाटी करतात आणि त्यांना असं लावतात. त्यांना पण करता येतं.
म्हणून ते ठाक ठाक आवाज येते. आता तर म्हणते ना की ठाक ठाक काय करायचं.
हे त्याच्यावरती असं मारीत असतं झाड. आवाज करत
तुम्ही पण मारा ना. सो म्हणतो बिडाचा तवा असेल तर पिटेल.
मला आता त्रिकोण चौकोन का साधं द्यावं.
लय डिझाईन नको, खाल्ल्यासारखं होत नाही. पुरे तेल घालू नका जास्त, त्याला आवडत नाही. एवढं सोपं जर असतं सगळे मी रेडी करून दिल्यावर कोण बी करते.
झालं का?
आयत्या पाटावर रांगोळी कोण बी काढतंय. काढा आता,
जास्त कुरकुरीत पाहिजे बाळा.
तसं झालं.
असू दे घ्या. काय बघ पोरग्याला करून नेऊन द्याल्यात, मला कधी ते दिल्या असतात ते वय म्हणतो तुम्हाला.
हे काय, हे आतमध्ये जरा तसं राहिले.
नाही मग झाला असता.
त्या सोम ठाक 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 वाला डोसा आहे तो.
तेल तेल तसं राहिले.
अहो राहू दे तुम्ही गमसा. अहो नको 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 बसा.
आणि करते काय?
मैत्रिणींनो, इकडं मी चकलीचं पीठ मळलेलं आहे. सोम म्हणतो आई जराशा चकल्या मला दे, तर चकल्या माझ्या सगळ्या संपल्या. थोडंसं पीठ होतं हे एवढंच मळून ठेवलं आहे. इकडं लागलं आहे भांड्यांचा ढिगारा. लई कंटाळा आला आहे मला, तरी पण कराले. तेल तापत ठेवले आणि गायत्री पाटील इकडं खातायत आईस्क्रीम. एक डब्बा आईस्क्रीमचं गायत्री पाटीलांनीच खाल्लेला आहे. कुणी खात नाही, फक्त या खातायत. तर करून घेते बाई चकल्या. उगाच तो म्हटला आणि माझ्या जीवात राहायचं म्हणून म्हटलं करूया. चला, स्वच्छ कुठं ठेवलाय, घासून पुसून ठेवलाय बिचारा. वरती तो काढूया.
घासून पुसून ठेवलेलं कालच शेव करून. शेव केली ती त्याला, तर म्हणजे चकल्या पण पाहिजे. सगळ्या उरलेल्या दिल्या ना ह्या महाराणीला आमच्या. तर महाराजाला तर दुसऱ्या करते. तर परत परत फराळ करत बसायचं दिवाळीचा. तेल तापले का बघूया. तेल चकलीसाठी कडकडीत गरम पाहिजे. तापलेलं आहे. टाकल्यानंतर की नाही वरती आले. चिमणी लागेल पहिला. लाईट हे चालू कर. आता गॅस मिडियम करायचा आणि मग चकली करायचं. मग झालेल्या आहेत चकल्या. इकडे बघ, काढलेल्या आहेत ह्या. तुम्हाला एक चकली मी तोडून दाखवते किती पोकळी आहे. नळी कशी पडले छान. दरगडा खा. आवाज दाखव.